बुर्लेवाडी मेडसिंग येथील असंख्य कार्यकर्त्यांचा शेकाबमध्ये प्रवेश शेकाबच्या विजयाची शाश्वती असल्यामुळे पक्षप्रवेश डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांना आमदार करणारच सर्वांचा संकल्प सांगोला विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शेतकरी कामगार पक्षाकडून जोरदार मोर्चे सुरू आहे शेतकरी कामगार पक्षाचे नेते डॉक्टर बाबासाहेब देशमुख व डॉक्टर अनिकेत देशमुख यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून बुर्लेवाडी येथील असंख्य कार्यकर्त्यांनी गुरुवारी प्रवेश केला आहे डॉक्टर बाबासाहेब देशमुख व डॉक्टर अनिकेत देशमुख यांच्या उपस्थिती असंख्य कार्यकर्त्यांचा पक्षप्रवेश सोहळा झाला यावेळी डॉक्टर बाबासाहेब देशमुख व डॉक्टर अनिकेत देशमुख यांनी प्रवेश केलेल्या असंख्य कार्यकर्त्यांचे स्वागत करत सर्वसामान्य जनतेच्या विश्वासाला आपण कधीही तडा जाऊ देणार नाही असा विश्वास व्यक्त करत सर्वांना योग्य तो मानसन्मान दिला जाईल असे सांगत या पुढील काळात तरुणापासून ते ज्येष्ठापर्यंत सर्वांना विश्वासात घेऊन काम करणार असल्याचे सांगितले शेकाबच्या विजयाची खात्री झाल्याने बुर्लेवाडी मेडशिंगेतील येथील असंख्य कार्यकर्त्यांनी डॉक्टर देशमुख व डॉक्टर देशमुख यांच्या नेतृत्वाखाली काम करण्यासाठी शेकाबमध्ये प्रवेश केला तरुण व युवा कार्यकर्त्यांनी प्रवेश केल्याने विधानसभा निवडणुकीत शेतकरी कामगार पक्षाचे उमेदवार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांना मेडशिंगी परिसरातून विक्रमी मतात तिघे देण्याचा निर्धार शेकाबमध्ये प्रवेश केलेल्या कार्यकर्त्यांनी व्यक्त केला सांगोला विधानसभा मतदारसंघामध्ये गेल्या पाच वर्षांमध्ये जो अनागोधिक कारभार सुरू आहे त्यामुळे जनता प्रस्थापितांना वायता गेली असून त्यामुळे शेतकरी कामगार पक्षामध्ये मोठ्या प्रमाणात प्रवेश होत आहेत पाच काळात अनेक गोष्टींना वाचा फोडली आहे गोरगरीब सर्वसामान्य जनतेसाठी रस्त्यावर उतरून वेळ प्रसंगी आंदोलनही केली आहेत त्यामुळे सर्वसामान्य जनतेमधून शेतकरी कामगार पक्षाचे अधिकृत उमेदवार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांच्याबद्दल मोठी सहानुभूती दिसून येत असल्यामुळे येणाऱ्या निवडणुकीत देखील शेतकरी कामगार पक्षाचा दणदिनीत विजय होणार असल्याचे प्रवेश केलेल्या कार्यकर्त्यांनी सांगितले